maharashtra विधानसभा निवडणुकीत भाजपाला प्रचंड मोठं यश मिळालेलं आहे. त्यामुळे महाराष्ट्रात आता भाजपचाच मुख्यमंत्री व्हावा अशी मागणी जोरकसपणे लावून धरण्यात आली होती. पण हा विजय एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वात मिळाला आहे. त्यामुळे त्यांनी पुन्हा मुख्यमंत्री व्हावं अशी मागणी त्यांच्या पक्षाकडून सुरू होती. त्यामुळेच मागील तीन दिवसापासून मुख्यमंत्री पदाबाबत खल सुरू होता. अखेर आज सत्तावीस नोव्हेंबर रोजी पत्रकार परिषद घेऊन एकनाथ शिंदे यांनी आपला मुख्यमंत्री पदाचा दावा सोडला आहे. मात्र असं असलं तरी मुख्यमंत्री पदाचा अंतिम निर्णय हा मोदी शहा हेच घेणार आहेत. महाराष्ट्राच्या राजकारणात शिवसेनेत बंड करून एकनाथ शिंदेंनी एक नवा अध्याय रचला होता, ज्यानंतर त्यांना मुख्यमंत्री पद देऊन भाजपने नवी खेळी केली. मात्र आता निकालानंतर सगळी समीकरणं बदलून गेली आहेत. अशावेळी एकनाथ शिंदे यांनी आपल्या मुख्यमंत्री पदावरचा दावा सोडून दिला आहे. तसेच मोदी शहा जो निर्णय घेतील तो आपल्याला मान्य असेल असेही ते म्हणाले आहेत. मात्र असं असलं तरीही मोदी शहा ही जोडगोळी राजकीय धक्कातंत्र वापरण्यात अत्यंत कुशल आहे. त्यांनी आतापर्यंत अनेकांचे अंदाज चुकवत आपल्या राजकीय खेळी खेळलेल्या आहेत. काही महिन्यांपूर्वी राजस्थान, मध्यप्रदेश आणि छत्तीसगडमध्ये झालेल्या निवडणुकीतही भाजपाला बहुमत मिळालं होतं. तेव्हा तेथील प्रस्थापितांना बाजूला सारत मोदी शहा यांनी नवख्या नेत्यांना थेट मुख्यमंत्री पद दिलेलं आहे. कोणताही राजकीय निर्णय घेताना त्याचे दूरगामी परिणाम काय होऊ शकतात हे पाहूनच मोदी आणि शहा तशी पावले उचलतात. तुर्तास महाराष्ट्रात Devendra Fadnavis हे मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत सगळ्यात आघाडीवर आहेत. एकनाथ शिंदे यांनी आता दावाही सोडला आहे, पण तरीही मुख्यमंत्री कोण होणार यावर मोदी शहा यांनी शिक्कामोर्तब केलेलं नाही. विधानसभा निवडणुकीत मराठा ओबीसी हा फॅक्टर देखील महत्त्वाचा ठरला होता. अशावेळी आता भाजप मराठा किंवा ओबीसी मुख्यमंत्री देऊ शकतं अशी ही जोरदार चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. त्यामुळे भाजपमधील नेतेही आता ठामपणाने हे सांगू शकत नाहीत की मुख्यमंत्री पदाची माळ ही देवेंद्र फडणवीसांच्याच गळ्यात पडेल. केंद्रीय गृहमंत्री amit shaha हे लवकरच महाराष्ट्रात येणार आहेत. नवनिर्वाचित आमदारांची बैठक घेऊन ते नव्या मुख्यमंत्र्यांचं नाव जाहीर करण्याची शक्यता आहे. मध्यप्रदेश, राजस्थान या राज्यात भाजपनं अशाच पद्धतीनं मुख्यमंत्र्यांची निवड केली होती. मध्यप्रदेशात मुख्यमंत्री पदाची माळ कोणाच्या गळ्यात पडणार याची कित्येक दिवसापासून लोकांना उत्सुकता लागून राहिलेली होती. मात्र या सगळ्यावर पडदा पाडून मोहन यादव या नव्या नावाची घोषणा करत मोदी आणि शहा यांनी धक्काच दिला होता.
मध्यप्रदेश, राजस्थान आणि छत्तीसगड या ठिकाणीही भाजपाला बहुमत मिळाल्यानंतर प्रस्थापितांना बाजूला सारून या ठिकाणी समोर नवे चेहरे त्यांनी आणले होते. वसुंधरा राजे, शिवराजसिंह चौहान यासारख्या मातब्बर नेत्यांना भाजपाने चालाखीने मुख्यमंत्रीपदापासून दूर ठेवत नवीन चेहऱ्यांना संधी दिली होती. त्यामुळं या मुख्यमंत्री निवडीतून पंतप्रधान Narendra Modi आणि केंद्रीय गृहमंत्री amit shaha यांनी जर कार्यक्षमता असेल तर सामान्य कार्यकर्त्याला सुद्धा संधी मिळू शकते, हा मोठा संदेश भाजप कार्यकर्त्यांना दिलेला आहे. तशीच काहीशी परिस्थिती महाराष्ट्रातही निर्माण होऊ शकते. त्यामुळे मुख्यमंत्री पदावरच्या नावावर आज शिक्कामोर्तब झालेलं नसलं तरी येणाऱ्या काळात महाराष्ट्राच्या राजकारणातही मोदी शहा या जोडगोळीच्या धक्कातंत्राचाच अनुभव येण्याची शक्यता आहे. असे धक्कातंत्र जर मोदी आणि शहा यांनी वापरायचे ठरवले तर नवीन चेहरा कोणता असेल यावर आता महाराष्ट्रात चर्चा सुरू झाली आहे. यामध्ये प्राधान्याने ओबीसी चेहरा असलेल्या pankaja Munde यांचं नाव अग्रक्रमाने येत आहे. त्याचबरोबर दिल्लीशी अतिशय निकटचे संबंध असलेले विनोद तावडे यांचंही नाव समोर येताना दिसत आहे. आणखीही काही चेहरे भाजपमध्ये आहेत. त्यामुळे नेमकं धक्कातंत्र जर वापरायचं ठरलं तर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाची माळ कोणाच्या गळ्यात पडणार याचीच आता सर्वांना उत्सुकता लागलेली आहे. आता खरोखरच पंतप्रधान Narendra Modi आणि गृहमंत्री amit shaha महाराष्ट्रातही मध्यप्रदेश, राजस्थान, छत्तीसगड प्रमाणे धक्कातंत्राचा वापर करणार का? आणि जर केला तर मुख्यमंत्री कोण होऊ शकेल? आपल्याला काय वाटतं ते आम्हाला नक्की कॉमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास कॉमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या mbnews चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.